तर बघा काय बातमी आहे. 30पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेत होणार आता कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 20 आणि त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर केलेल्या दोन शिक्षकांपैकी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed. B.Ed. अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती कंत्राटी तत्वावर करण्यात येणार आहे. मात्र या निर्णयास D.Ed. B.Ed. पात्रधारकाकडून विरोध होण्याची शक्यता आहे. शालेय शिक्षण विभागाच्या यापूर्वी मार्च 2024मधील शासन निर्णयानुसार जिल्हा परिषदेच्या 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकामधून नियुक्त करावयाची तरतूद केली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना निवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असं नाही. अशा ठिकाणी पद रिक्त राहिल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे. राज्यात D.Ed. व B.Ed. अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठी आहे. त्यांना अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकाचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. यासाठी 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक व D.Ed. B.Ed. अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सेवानिवृत्त शिक्षकांचे कमाल वय 70पेक्षा जास्त नसावं. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार निवृत्त झालेले तसेच कसलीही शिक्षा झालेली अथवा प्रलंबित चौकशी नसलेले शिक्षक पात्र असणार आहेत. सुरुवातीस एका शैक्षणिक वर्षासाठी नियुक्ती दिली जाईल. त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारे 3 वर्षे नियुक्ती दिली जाईल. प्रति महिना 15,000 रुपये मानधन, एकूण 12 रजा दिल्या जातील. कोणतेही शासकीय अधिकार नसतील. जिल्हा परिषदेतर्फे शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरी करणं आवश्यक राहील. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकाप्रमाणे असणार आहे. तर बघा, आता 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेत आता कंत्राटी शिक्षक भरले जाणार आहेत. म्हणजेच सेवानिवृत्त शिक्षक जर नाही मिळाले तर B.Ed., D.Ed., B.Ed. अर्हताधारक बेरोजगारमधून ते पद भरले जाणार आहे आणि त्यांना मानधन 15,000 रुपये मिळणार आहे. तर एका वर्षासाठी हे पद राहणार आहे. तर बघा, आता लगेच आता याच्या जाहिरात निघायला सुद्धा सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.